मित्र हो नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या या आध्यात्मिक ज्ञान यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये शिवलीलामृत ग्रंथातील 9वा अध्याय बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि अशाच धार्मिक व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय. सूत म्हणाले, सज्जन हो, वामदेव नावाचा महाज्ञानी मुनी सर्व अंगास भस्म लावून दिगंबर अवस्थेत एकटाच वनात हिंडत असे. एके दिवशी भुकेने कासावीस झालेल्या एका ब्रह्मराक्षसाने त्याला खाण्यासाठी पकडले असता मुनीच्या अंगाचे भस्म राक्षसाच्या अंगाला लागले. तेव्हा त्याचा भाव पालटला व सत्ववृत्ती उत्पन्न झाली. आपल्या अंगाला राक्षस झगडून त्याचा उद्धार झाला हे मुनींना कळलेही नाही. ते सदा सर्व काळ समाधीत राहत. त्यांना सुखदुःख, थंड गरम, लोक निंदा करतात की वंदन करतात हेही स्मरण नाही. अशा ब्रह्मानंदात लीन झालेल्या मुनींना आपल्या अंगाला झगडून राक्षसाची सर्व पापे भस्म झाली हे माहीत नव्हते. राक्षस दिव्य शरीर पाहून चरणी लागला. त्याला सहस्रजन्मीचे ज्ञान प्राप्त झाले. त्याला सर्व आठवू लागले. तो मुनींना म्हणाला, हे गुरुवर्या, मी तुमच्या दर्शनाने पावन झालो आहे. तुमच्यासोबत मी जर संभाषण केले तर मी नक्कीच शिवपदाला पावीन. मला सहस्रजन्मीचे ज्ञान प्राप्त झाले आहे. तर 25 जन्मापासून माझ्याकडून जी पापे घडली ती अनुक्रमे सांगतो. मी दुर्जय राजा होतो. मी तरुणपणामध्ये अति निर्दयी व दुराचारी होतो. मी ब्राह्मणांना त्रास दिला, प्रजेला नित्य मारित असे. माझ्या मनाला आवडेल तसे वागत होतो. वेद, पुराण, शास्त्र, धर्म काय आहे हे मला माहीत नव्हते. ब्रह्महत्येसारखी बरीच पापे केली. उत्तम स्त्रिया आणून दररोज भोगीत असे. एकदा भोग केला की मी त्यांच्याकडे पुन्हा पाहत नसे व मी त्यांना बंदीत टाकीत असे. त्या आक्रोश करून मला शाप देत असत. ब्राह्मण कंटाळून माझ्या राज्यातून पळून गेले. 300 ब्राह्मण स्त्रिया, 400 क्षत्रिय स्त्रिया, 1000 वैश्य स्त्रिया, 400 चांडाळ नारी, इतक्याही नारी भोगून माझे मन तृप्त झाले नाही. हमेशा मद्यपान, मांस भक्षण केले. असे पापाचे भोग भोगले व मला क्षयरोग झाला व मी मृत्यू पावलो. यमदूतांनी मला धरून नेले. यमपुरीचे अपार दुःख भोगले. मला तप्तभूमीवर चालवले. तापलेल्या खांबाला कवटाळावा लागले. तलवारीच्या तीक्ष्ण टोकावर चालवले. कढईत तेल तापून कढईत नेऊन बुडवले.
तोंडातून मूत्र नरक टाकून खाऊ घातले. माझे पाप अपार म्हणून कडू रस आणून तोंडात टाकत, कुंभीपाकात घालून शिजवत होते. भयानक भूते त्रास देत होती. माझे लिंग कापून मलाच खाऊ घालत होते. मोठ्या दगडाला बांधून खोल विहिरीत टाकीत. कितीही खोलवर गेले तरी त्यांचा अंत लागत नव्हता. काचेचा रस आणून पाजत होती. तेथे कितीही त्रास झाला तरी पुन्हा मरण येत नाही. अशा 3000 वर्ष नरक यातना भोगल्या. त्यानंतर मी वाघाच्या जन्माला आलो. दुसरे जन्मी अजगर झालो. तिसरे जन्मी लांडगा झालो. चौथे जन्मी डुक्कर झालो. पाचव्या जन्मी सरडा झालो. सहावे जन्मी कुत्रा. असे तुमच्या दर्शनाने मला रहस्य सहस्र जन्मीचे ज्ञान प्राप्त झाले. संत दर्शनाचा प्रभाव आहे. पाप ताप दैन्य संत समागमाने जळून गेले. यावर वामदेव सांगू लागले, एक ब्राह्मण एक अमंगल शूद्र श्री श्री रथ झाला. तिच्या पतीने वेळ साधून त्याला जीवे मारले. त्याचे प्रेत गावाबाहेर नेऊन टाकले. तिचा कोणी अंत्यसंस्कार करीत नव्हते. तो यमदूतांनी त्याला मारत नेले. तेथे एक शिवमंदिर होते. तेथे भस्म पडले होते. शिवरात्रीच्या दिवशी भक्त पूजा करत होते. त्या भस्मात एक कुत्रा येऊन बसला. त्याच्या अंगाला भस्म लागले व तो तेथून निघून गेला. जेथे ब्राह्मणाचे प्रेत पडले तेथून जात असताना भस्म प्रेतावर पडले व तो ब्राह्मण पापमुक्त झाला. यमदूतांनी त्याला नरकातून काढले व विमानात बसून त्याला कैलासाला नेले. असा भस्ममहिमा वामदेवांनी राक्षसाला सांगितला. तेव्हा राक्षस हात जोडून उभा राहिला व कोणते भस्म उत्तम आहे हे विचारू लागला. तेव्हा वामदेव सांगू लागले, एकदा मंदारगिरी पर्वतावर महादेव देवासहित बसले होते. सनतकुमाराने विभूती धारण विधी विचारला. यावर महादेव म्हणाले, गाईचे शेण घेऊन त्यात मातीचा कणही पाहिजेत नाही. ते शेण वाळवून त्याचे भस्म तयार करून शिवगायत्री मंत्राने मंत्रून ते कपाळाला लावावे. त्याने महत्पापे भस्म होऊन जातात. असा भस्माचा महिमा वामदेवांनी राक्षसाला सांगितला. तेव्हा राक्षसाला न्यायला विमान आले व तो दिव्यरूप पाहून कैलासाला जाऊन शिवरूप होऊन राहिला. इतके पापे करून शेवटी राक्षस शिवपदाला प्राप्त झाला असे सुतांनी सांगितले. सूत दुसरी कथा सांगू लागले की पांचाळ देशाचा राजा सिंहकेत एकदा शिकारीला गेला असताना काही भिलही त्याच्यासोबत होते. त्यातील एका भिलाला भग्न शिवालयात खाली पडलेले एक शिवलिंग होते. त्याने ते राजाला दाखवताच तो राजा म्हणाला, घरी नेऊन तू चिताभस्माने याची नित्य नित्यपूजा कर.
चिताभस्माशिवाय नैवेद्य दाखवू नको. त्याप्रमाणे भिल्लाने ते लिंग घरी आणले व तो त्याची पूजा करू लागला. एक दिवस खूप हिंडूनही त्याला चिताभस्म मिळाले नाही म्हणून तो चिंताग्रस्त झाला. तेव्हा पतीच्या शिवपूजनात खंड पडू नये म्हणून त्याच्या पत्नीने स्वतःला जाळून घेतले. त्या भस्माने शिवपूजन केले. नेहमीच्या सवयीप्रमाणे नैवेद्य आणण्यासाठी पत्नीला हाक मारली तर काय आश्चर्य, दिव्यरूप झालेली त्याची पत्नी नैवेद्य घेऊन आली. पूजन झाल्यावर आपल्या पत्नीला जिवंत पाहून त्याला मोठे आश्चर्य वाटले. शिवकृपेने तोही शिवरूप झाला आणि पत्नीसह शिवलोकी गेला. हे कळताच सिंहकेतही शिवभक्ती करू लागला आणि अंती शिवपदाला प्राप्त झाला. अशा रीतीने 9वा अध्याय समाप्त झाला. श्री साम सदा शिवार्पणमस्तु. शिवम भवतु. शांती शांती. ओम नमः शिवाय. ओम श्री शंकराय नमः. श्री साम सदाशिवाय नमः. शंकर पार्वती नमः. कैलासनाथाय नमः. रुद्राक्षाय नमः. पार्वतीपते हर हर महादेव.